नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गाव रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, मल्हार गोट फार्म या ठिकाणी विक्रीसाठी असलेले प्युअर बीटलचे दोन बोकड, एक लहान बोकड आहे आणि एक मोठा बोकड आहे. तर दोन्ही एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्सही तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, पाहू शकताय, या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा बोकड, सुरुवातीला हा लहान बोकड पहा, पुढे मोठाही दाखवला जाईल. तर हा आहे 2 महिन्याचा, वजन 18 ते 20 किलो, प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता, व्हाईट आईजमध्ये आहे. 2 महिन्याचा, वजन 18 ते 20 kilo, white eyes, pure Beetal. आणि यानंतर हा समोरचा मित्रांनो, हा पाहू शकता आपण टॉप क्वालिटीमध्ये, उंच माथा, वय 14 महिने, 2 दातावर आहे, कानाची लांबी 18 इंच, वजन 60 ते 65 किलो. हा रेड आईजमध्ये आहे मित्रांनो, उंची 41 प्लस. मल्हार गोट फार्म, गाव रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 7498929101. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.